तर भावांनो राम राम. आपण आज आलेलो आहोत हिरापूर बैल बाजारात. हिरापूर बैल बाजारात सगळ्यात टॉपचे आपण गोरे बैल कामाचे गॅरंटी वॉरंटी सगळं पाहणार आहोत. काय किमती त्यासाठी आपल्या पूर्ण व्हिडिओ बघा, त्या सगळी माहिती सांगतो. तर चला आपण पाहूया. चला.
लाईव्ह चालू आहे.
हा,
चार चार दात आहेत.
चार चार दाती
सगळ्या कामाच्या बोलीत, सगळे मारायच्या कामाच्या, बाया माणसाने धरून द्या, लेकरांनी धरून द्या,
सगळ्या कामाच्या बोलीत आहेत का? काही बट्टा वगैरे
सगळ्या बट्ट्याला बांधून धुल्ला खोरला खांड फसलो वातडा दोन्ही चार चार सगळ्या कामाच्या बोलीत.
दोन्ही चार चार दाती आहेत कामाला. हा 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 सगळ्या कामात चालू. काय सांगायला?
सांगायला काय चालू आहे सौदा 85ला मागे तिथं
सौदा चालू आहे का? 85ला.
आणि 90 म्हणतो शेवट.
बर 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 85ला मागत येत, 90 म्हणतात. हे पाहू शकता तुम्ही. नंबर 1 बैल जोडे. ही किती किती जाते?
हे बी चार चार जात
दोन्ही चार चारच आहेत का?
चार कामाला बी सगळ्या बोलीत.
कामाला सगळ्या बोली
हा, सगळ्या कशाला बी हाणून द्या, सगळे हाणून हाणून सगळे हाणाचे झाल्यावर आपले पैसे द्या म्हणा.
कशाला बी. यांच्या काय सांगायला वापर? सगळे हाना झाल्यावर पैसे द्यायचे. आधी हाणून पाहू शकता तुम्ही.
कामाला उमरी त्याला हाणा अवताला.
आधी शेतकऱ्यांनी आधी हाणून पाहू शकता आणि मग पैसे दिले तरी काय अडचण नाही. फुल गॅरंटीड बैल आहेत. हे पाहू शकता. दोन्ही चार चार दाती आहेत. ह्यांच्या काय सांगायला?
आज या पोराने बी धरून द्या बारग्या.
हे पोरांनी पण धरले, हे पोरांनी धरले तरी पण चालतंय, काय अडचण नाही.
सांगायला 1.25.
1,25,000. सौद्याला बसल्या कमी जास्त,
हा, सौद्यात बसल्यावर इकडे तिकडे होऊन जाईल, काय अडचण नाही. फक्त बैल गॅरंटीत देऊ.
सौद्याला बसल्या कमी जास्त. बैल गॅरंटीड आहे. सौद्याला बसल्या कमी जास्त होऊन जाईन.
तिकडं दाबायत हा, दोन्ही इकडं टायरला नाही पण शेती कामाला सगळ्या चालू.
कडदा दोन्ही बी टायरला चालू आहेत का? शेती कामाला सगळ्याला चालू आहेत.
टायरला थोडे बारीक सगळे बट्ट्याचे सगळे बोलीत आपण 2 रुपये मागून घेऊ, पण खोटं देणार नाही शेतकऱ्याला.
बट्टा वगैरे सगळी गॅरंटी, फुल गॅरंटी. 2 रुपये मागून घेऊ, पण खोटे बैल देणार नाहीत.
हा, हे सहा सहा जात आहे
चाल. हे किती काय सांगायला म्हणले यांची?
त्यांचे काय 85ला देऊ.
85ला होऊन जाईन. सौद्याला बसल्या समजा होऊन जाईन मागं पुढं थोडं. हे किती किती जाते?
हे नंबर 1 बैल आहे, सहा सहा दात दोन्ही बी.
दोन्ही सहा सहा जाती.
दिवसभर उभाट्या हाणाची बोली, दीडभर उभाट्या दोन्ही खांद्याला हाणाचे, कुंकून बी कशी बी.
हिरबळ उपाट्या बोली हा ना. फुल गॅरंटीड बैल. ह्यांचे काय सांगायला?
दोन बैल नांगराला झोपा तुम्ही उद्या गेलं की सगळ्या बोली.
ह्यांच्या काय सांगायला?
ह्यांचे सांगायला काही पण 1.15 देऊन टाकू, 20 25 काही बी.
सांगायला पण काही पण 1.15ला देऊन टाकू. सौद्याला बसल्या समजा मागं पुढं.
हो मान उले दिली इकडे तिकडे होईन काहीतरी बी.
<laughs> चला पुढं.
त्याला काय आता एवढंच जास्त काय. हे साधा साधा समजा आता पाडल्यात पुण्या.
हे एकटाच हा असं आहे का?
हा, 3 टनाच्या बोली ज्याला एखाद्याला लागला तर 3 टनाची खेपा आणायची मग पैसे द्यायचे.
3 टनाची ठेप आणायची मग पैसे द्यायचे.
त्याचे व्हिडिओ आहेत आपल्याकडे.
व्हिडिओ बी आहेत का?
हा, टायरचे
जर कोणाला याचे व्हिडिओ जर लागत असतील तर तुम्हाला टायरला आणलेले तुम्ही व्हिडिओ मागू शकता, तुम्हाला पाठवून देऊ.
टायरला हाणलेला सगळ्या बोली 2-2.5 टनाची खेपा आणा उद्या आणि पैसे द्या.
हा चला तुमचा नंबर सांगा एकदा.
8208 708026.
8208 708026 या नंबरवर मेसेज करून तुम्ही यांची माहिती पण विचारू शकता, व्हिडिओ मागू शकता आणि तुम्ही व्यवहार पण करू शकता. शिपेगावचे दावण आहे.
बैल सगळे सगळे जे बी बैल घे
जे बी बैल घेतात ते सगळे शिपेगावचे आहेत, क्वालिटी आहेत.
जे बैल पडते ते बैल त्यांना हाणून जे फुल माग सहा सहा जात आहेत.
हे सहा सहा दात आहेत का कामाला?
हा, ये सगळ्या कामाला हाणून देऊ बट्या कशाला बी.
उभाटे हाना, कसे हाना, तुम्हाला काय अडचण नाही, गॅरंटीड बैल आहेत.
सहा सात आठ माप बिल फुल आहे, भरपूर आहे.
यांचे काय सांगायला वापर?
सांगायला 1.25.
1,25,000. हे पण 1,25,000 सांगायला, सौद्याला बसल्या कमी जास्त होईन.
पायाला त्याला ओके बिके 2-2.5 टनाची एखाद्याला बोली बी.
पायाला त्याला सगळी फुल गॅरंटीड देतात. 2-2.5 टनाला बोली बी, त्यात काय अडचण नाही. हाणून बघायचे आणि मग पैसे द्यायचे, त्याच्यात काय विषय नाही. खोटे बैल तुम्हाला भेटणार नाहीत, फुल गॅरंटीड बैल आहेत.
खोटं होणार नाही.
चला, हे 2 रुपये मागून घेणार पण खोटे बैल तुम्हाला देणार नाहीत.
2 रुपये मागून घेऊ. कडदात.
कडदात दोन्ही बी. हे असते ना टायरला सुरू,
हा, टायरला ह्यांची बी बोली तुम्हाला 2-2.5 टनाची खेपाची.
ह्यांचे बी बोली.
आणि ते वडायला 3 टन 3.5 टन उडी देईन. पण कसं आहे, पहिली खेपा असती 2-2.5 टनाची आणायची आणि मग पैसे द्यायचे.
हा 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 यांचे काय सांगायला?
ह्यांचे सांगायला 1.25.
बट्टा वगैरे काही?
सगळ्या बट्ट्याला बट्ट्याचं बांधून बट्ट्याचं बोलायचंच नाही.
बट्ट्याचं बोलायचंच नाही, फुल गॅरंटी.
बोलायच्या आधी बट्ट्याची गॅरंटी. कोणचे बैल घ्या, मारा इतकं असलं तर सांगून देऊ.
बर, चालतंय. त्यांचे हे 80,000ला दिले का?
त्यात या 80,000त दिली. सहा सहा जात आहेत. हा,
सकाळ सकाळी दिले. ते पाहू शकता, 80,000 रुपयाला बैल जोड दिलेली आहे.
चार दिलेत. हे सहा सहा जात आहेत.
हे दोन्ही सहा सहा दात आहेत.
1,21,000ला दिले. हे
1,21,000ला दिले. कुठं दिले?
शेतकऱ्याला दिले. 1.25ला मागत होते, पण ते म्हणले आम्हाला काय द्यायचं नाही.
हा, किती मग कुठं दिले?
इथे दिले आपल्या कामखेडमध्ये.
कामखेडला बैलजोडी गेलेली आहे. सकाळपासून एकदम नंबर 1 बैलजोड आलेली आहेत. सिपेगावची बैलजोड आहे. बाळू कोटेकर यांची
कोटेकर, बाळू कोटेकर, बाबूराव कोटेकर.
बाबूराव कोटेकर, बाळू कोटेकर यांची बैलदावण आहे. नंबर 1 बैलजोडी आलेली आहेत. तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांच्या संग माहिती विचारू शकता आणि व्यवहार पण करू शकता. चला भेटू.
कधी बी हे बी जरी गेले तरी कधी बैल असतात आपल्याकडे 20, 15, 20 कधी कंटिन्यू.
हे जरी गेले तरी तुम्ही आणि कॉल करून तुम्ही विचारू शकता. तुमच्याकडे भरपूर बैल असतात, घरी पण असते, तर तुम्ही कॉल करून व्हिडिओ मागू शकता.
नंबर एक व्यापारी आहे आपल्यापेक्षा मोठे आहेत, तसं नाही म्हणता येत.
नंबर 1 व्यापारी. हिरापूरचं सगळं मार्केट जाम केलेलं आहे यांनी, त्यामुळे काय अडचण नाही.
हात घाला.
चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
सर्व्हिस करायला.